नमस्कार मित्रांनो, MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. नक्कीच ऐका आणि ही माहिती आपल्या परिचयाच्या व्यक्तींबरोबर शेअर करा. तर चला, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला वाटतं का की निवृत्ती म्हणजे शेवट? तर अजिबात नाही. सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतरही तुमच्यासाठी संधी आहेत. केंद्र व राज्य सरकार काही निवृत्त कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत घेते, त्यांच्या अनुभवाचा उपयोग करण्यासाठी. कोणत्या विभागात संधी असते? तर शिक्षण विभाग, महसूल विभाग, न्यायालयीन अधिकारी, बँका, रेल्वे व खास प्रकल्पांमध्ये सल्लागार म्हणून निवृत्त कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत घेतले जाते. यासाठी अर्ज कसा करायचा? तर सरकारी पोर्टल्सवर किंवा संबंधित विभागाच्या वेबसाईटवर वेळोवेळी "Contractual recruitment for retired employees" अशी जाहिरात येते. तुमच्या अनुभवावर आधारित पोस्ट निवडली जाते. तर याचे फायदे काय? अनुभवाचा उपयोग, अतिरिक्त उत्पन्न, सामाजिक सन्मान, मनावर ताजेपणा. तर जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती निवृत्त कर्मचारी असेल, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा.
अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या MasterClassA1 या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.